अमेरिकेतील प्रसिद्ध उद्योगपती elon musk यांचे spacex ही कंपनी आहे आणि या स्पेसएक्सच्या अंतर्गतच starlink हा एक त्यांचा प्रोजेक्ट आहे, एक कंपनी आहे किंवा याच्या माध्यमातून सॅटेलाईट इंटरनेट प्रोव्हाइड केलं जातं. या सॅटेलाईट इंटरनेट प्रोव्हाइड करणाऱ्या कंपनीला आता भारतामध्ये सेवा देण्यासाठी नुकतीच केंद्र सरकारच्या वतीनं परमिशन देण्यात आलेली आहे, परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र या परवानगीवर आता कुठेतरी प्रश्न उपस्थित होऊ लागलेले आहेत. भारतामध्ये असणाऱ्या सर्व राजकीय पक्षांपैकी एकमेव मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं थेटपणे या सगळ्या पॉलिसीचा, या सगळ्या निर्णयांचा विरोध केलेला आहे. माझ्यासोबत कम्युनिस्ट पार्टीचे ज्येष्ठ नेते Ajit Abhyankar सर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नेमकं काय त्यांची भूमिका आहे हे जाणून घेऊयात. सर, परमिशन जे दिली आहे तिथूनच तुम्ही प्रश्न उपस्थित करता.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने या धोरणाला, या मान्यतेला स्पष्टपणाने विरोध केलेला आहे आणि त्याचं कारण अत्यंत स्पष्ट आहे. याची तीन कारणं आहेत. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे असा की ज्यांच्याबरोबर करार केलेला आहे ती spacex ही elon musk यांची आहे. elon musk यांची जी धोरणं आणि विचार आहेत हे म्हणजे ते भांडवलदार आहेत, अमेरिकन आहेत, हा तर मुद्दा आहेच, परंतु अगदी वरवरचा मुद्दा बोलायचा झाला तरी त्यांची आक्रमकता एकंदर भारताविषयीची असेल किंवा जगातल्या सगळ्याच देशांबद्दलची असेल ती अत्यंत घातक अशी आपल्या देशाला. हा एक मुद्दा आहे. ही spacex आणि starlink अर्थात ती त्यांचीच आहे. ही जी मान्यता दिलेली आहे याच्या बाबतीतलं धोरण, आता ही स्पेक्ट्रमची मान्यता आहे. असं स्पेक्ट्रमची मान्यता म्हणजे 2G, 4G, 5G हे स्पेक्ट्रम्स आहेत.
बरोबर.
तशा प्रकारचे एक स्पेक्ट्रम आहे, वेगळ्या प्रकारचा स्पेक्ट्रम आहे. तर त्या प्रकारची जी मान्यता आहे ती मान्यता 2Gच्या वेळेला म्हणजे UPA 1, UPA 2 जेव्हा होतं त्यावेळेला याच्याबद्दल एक फार मोठा विरोध किंवा एक मोठं प्रकरण झालेलं होतं आणि राजा त्यावेळेला मंत्री होते, कनिमोळी होत्या, हां ए राजा, आणि त्यानंतर कनिमोळी होत्या.
हे राजा, हे राजा.
त्या सगळ्यांच्या काळामध्ये लिलाव न करता अशा प्रकारचे स्पेक्ट्रमचं वाटप करणं याला पूर्णपणे विरोध करून नंतर असं ठरवण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्याच्याबद्दल सांगितलं की हे लिलाव करून द्यायला पाहिजे आणि त्यानंतर ते लिलावाची पद्धत रूढ झाली, त्याचा फायदाही झाला देशाला. त्यानंतर 4G 5Gच्या वेळेला ही पद्धत प्रत्यक्षामध्ये अंमलात आणण्यात आली. आता असा कुठलाही लिलाव केला गेलेला नाही आहे आणि गंमत म्हणजे <clears throat> लिलाव करून म्हणजे अशा प्रकारचा करार लिलाव न करता देण्याबद्दल लिलाव करून दिला पाहिजे अशी मागणी जिओ आणि एअरटेल यांनी केलेली होती. परवापर्यंत ते करत होते, त्यांनी विरोध केलेला होता याला.
मग अचानक ते का शांत झाले?
आणि हाच मुद्दा आहे की अशी काय गोष्ट घडली की जी पडद्यामागे घडलेली असेल, असं काय झालेलं आहे की जे जगाला किंवा भारताला, भारतातल्या नागरिकांना माहिती नाही की त्याच्यामुळे अचानकपणे त्यांनी नव्हत्याचं होतं केलं.
ओके.
म्हणजे शक्यता अशी आहे <clears throat> की काहीतरी पडद्याच्या पाठीमागं याच्यामध्ये घडलेलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग ते राजकीय पातळीवरती घडलं का, काही राजकीय आदेश किंवा राजकीय अशा प्रकारचे काही दडपण त्यांच्यावरती आलं का, असे अनेक मुद्दे त्याच्यात उपस्थित होतात. दुसरा मुद्दा असा की भारताची संदेशवहन यंत्रणा ही जेव्हा अशी स्पेक्ट्रमच्या माध्यमातून दिली जाते त्यावेळेला आपण काही प्रमाणामध्ये नव्हे बऱ्याच प्रमाणामध्ये परदेशी कंपनीच्या हातात, त्याही एलॉन मस्कसारख्या जगातल्या सगळ्यात श्रीमंत अशा व्यक्तीच्या आणि कंपनीच्या हातात ही सगळी नियंत्रणं देणं, आणि तेही अमेरिका की जी अमेरिका इतकी आक्रमक धोरणात जगाविषयी घेत आहे त्यांच्या हातामध्ये देणं ही गोष्ट देशाला अत्यंत घातक आहे. ही अमेरिका जुनी अमेरिका नाही आहे, ही ट्रम्प यांची एक हुकुमशाह म्हणजे डिक्टेटर ज्याला म्हणतो याच्या हातातली अमेरिका झालेली आहे आता.
बरं,
आणि elon musk जे आहेत हे त्याचाच एक भाग आहे.
तर तुम्हाला सर डेटा सिक्युरिटीची भीती वाटते?
डेटा सिक्युरिटी हा एक अत्यंत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ती एकदा दिली की परत घेणं जवळजवळ अशक्य आहे.
बरं.
हा एक तिसरा म्हणजे आर्थिक नुकसान याच्यामध्ये झालेलं आहे, ज्या पद्धतीने ते दिले गेलेले आहेत ते चुकीचं आहे आणि या कारणामुळे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा याला अगदी स्पष्टपणाने विरोध आहे आणि तो आम्ही नोंदवलेला आहे. कारण आम्ही कोणाचे ताटाखालची मांजरं नाही, आम्ही कुठले कोणाचे इलेक्शन बॉन्ड घेतलेले नाहीत किंवा कोणाकडनं अशा प्रकारचे फायदे करून घेतलेले नाहीत.
सर, तुम्ही ज्या पद्धतीची भूमिका मांडताय त्याच पद्धतीची भूमिका बोलिव्हिया म्हणून एक देश आहे, त्याने देखील अशीच मांडणी केलेली आहे आणि त्या कंपनीला आपल्या इथं परमिशन नाकारली आहे.
म्हणजे बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, जे बोलिव्हियासारखा दक्षिण अमेरिकेतला एक छोटासा देश की ज्याची ताकद म्हणजे आर्थिक असेल, राजकीय असेल, आकारमान असेल, हे सगळंच अगदी टिचबर आहे, त्यांनी अमेरिकेच्या आणि त्या elon musk आणि ट्रम्प यांच्या विरोधामध्ये इतकी स्पष्ट भूमिका जर तो देश घेऊ शकतो तर आमच्या देशामध्ये हे का होऊ शकत नाही हे लक्षात घेतलं तर आपल्या देशातल्या राज्यकर्त्यांवरती म्हणजे मोदी, शहा आणि भाजपा यांच्या एकंदरच राज्य करण्याच्या पद्धतीबद्दल फार मोठ्या शंका त्याच्यातून निर्माण होत आहेत.
सर, तुम्ही जी भूमिका मांडताय त्याच्यात दुसरी बाजूला जे विरोधक करतायत, म्हणजे तुमचे विरोधक किंवा जे या सगळ्या गोष्टींचे समर्थक आहेत, त्यांच्याकडनं असं सांगण्यात येतं की दुर्गम भागामध्ये अजूनही इंटरनेट प्रोव्हाइड झालेलं नाही आहे, त्यामुळं दुर्गम भागात राहणाऱ्या लोकांना या माध्यमातून त्यांचंही जीवन गतिमान होईल आणि त्यांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र असा बदल घडवण्यामध्ये या कंपनीचं योगदान जे आहे किंवा ही जी सेवा देणार आहे ते अतिशय महत्त्वाचा आणि मैलाचा टप्पा ठरणार आहे.
जे तंत्रज्ञान भारतामध्ये उपलब्ध होऊ शकतं, विकसित केलं जाऊ शकतं, आपण जर मंगळापर्यंत, चंद्रापर्यंत जर पोचू शकतो, चंद्रावरती आपण यान उतरवू शकतो, मंगळाचा वेध घेऊ शकतो, तर भारतीय तंत्रज्ञान किंवा भारतातले तंत्रज्ञ हे भारतीय सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्या किंवा संस्थांच्या माध्यमातून याच्याबद्दल विकास करू शकणार नाहीत हे म्हणणं म्हणजे महामूर्खपणाचा कळस आहे. म्हणजे या सगळ्या तंत्रज्ञांच्या आपण जे काही अभिमान बाळगतो या सगळ्या आपल्या स्पेस एजन्सीचा किंवा आपल्या त्यातल्या तांत्रिक प्रगतीचा, त्याचा अपमान करण्यासारखा आहे. त्यामुळे ते साफ चुकीचं आहे.
सर, आता आपण जर पाहत असू तर ज्या लीडिंग आपल्या इथं जे इंटरनेट प्रोव्हायडर कंपनीज आहेत त्याच्यामध्ये reliance आहे, भारती एअरटेल आहे, परंतु आपल्या हक्काचं किंवा जे राज्य केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली असणारं जे BSNL आहे, मग त्या कंपनीचं भवितव्य तुम्हाला काय दिसतं?
आता तुम्ही जर पाहिलं तर या क्षेत्रामध्ये त्यांचा टेलिकम्युनिकेशनमधला त्यांचा BSNLचा वाटा खाली येत येत आता 8% खाली आलेला आहे आणि या दोन कंपन्यांचा मिळून 69% आहे.
बरं.
आता हे असं का झालं? कारण इथे रिलायन्समधले बसलेले लोक फक्त रिलायन्सचं हित बघत नाही आहेत, एअरटेलमध्ये बसलेले लोक फक्त एअरटेलचं हित बघत नाही आहेत, तर BSNLमध्ये जे लोक बसवले गेलेले आहेत वरच्या पदांवरती, ते त्यातले जे अधिकारी आहेत किंवा प्रत्यक्ष तुमचे दूरसंचार मंत्री असेल किंवा प्रत्यक्ष सरकार असेल प्रधानमंत्र्यांपासून, यांनी असं ठरवलेलंच आहे की BSNL ही जवळपास बंद पाडायची आणि त्यांच्या ज्या रिअल इस्टेट्स आहेत, म्हणजे त्यांच्या जमिनी आहेत, त्यांच्या मोठमोठ्या इमारती आहेत, त्या लवकरात लवकर कशा मोडीत काढून त्या खाजगी क्षेत्राला देता येतील या सगळे त्यांचे डोळे आहेत. BSNLचा विकसित करण्याचा त्यांचा कार्यक्रमच नाही. तुम्हाला असं दिसेल की 4Gसाठी 5G जेव्हा आलेलं होतं त्यावेळेला 4Gचं लायसन्स BSNLला त्यांनी दिलेलं नव्हतं.
बरोबर. बरोबर.
BSNLवरती ज्या अटी घातलेल्या होत्या, गंमत म्हणजे लक्षात घ्या, चायनामधून काही इक्विपमेंट आणण्याची गरज होती, BSNL त्यावेळेला परवानगी होती, BSNLनी त्याच्याबद्दलची कंत्राट करण्याचे करार वगैरे करण्याच्या बेतात होते ते.
बरोबर, बरोबर. बरोबर.
इतरांनी केले, म्हणजे तुमच्या इतर ज्या म्हणजे reliance असेल किंवा एअरटेल असेल, इतर कंपन्यांनी त्याच कंपन्यांबरोबर करार केले, पण त्याच कंपन्यांबरोबर जेव्हा BSNL करार करायला लागली तशाच प्रकारची इक्विपमेंट आणण्यासाठी तेव्हा सरकारने सांगितलं नाही, चीनबरोबर व्यवहार करायचा नाही.
कंपनीज आहे. हां. बरं.
म्हणजे लक्षात घ्या, BSNLचा गळा जाणून बुजून भेदभाव करून दाबणं हे यांचं धोरण राहिलेलं आहे आणि म्हणून हे BSNL खड्ड्यात जाते नाही, ते खड्ड्यात ढकललं जातं.
बरं. सर, मागील आठवड्यामध्ये एक घटना घडली ज्याची जगभरात सध्या चर्चा आहे. elon musk हे डोनाल्ड ट्रम्प यांच्या अत्यंत निकटवर्तीय मानले जात होते, अत्यंत विश्वासू मानले जात होते. त्यांनी आता त्यांच्यापासून फारकत घेतलेलं आहे, नवीन पक्ष काढणार आहेत ते आणि आगामी काळामध्ये ते राजकारणात देखील उतरताना दिसतील अमेरिकेच्या. तर या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भारताने ज्या पद्धतीनं स्टारलिंकला परमिशन दिली याकडं तुम्ही कसं बघताय?
तेच मुद्दा मी जो मगाशी सांगितलं तो हाच आहे की elon musk असेल किंवा ट्रम्प असतील, हे अमेरिकन जागतिक भांडवलशाहीचे किंवा जवळजवळ साम्राज्यवादाचे एक नवीन चेहरा आहेत, एक नवीन पद्धती आहे.
बरं.
त्या म्हणजे सगळ्या जगावरती आपला कब्जा कसा मिळवायचा हा पूर्वी लोकशाही निदान याचा भास करून काही नॉर्म्स निदान काही आहेत अशा एक त्याला म्हणतो सर्व मान्यता मिळण्याचा निदान आभास तयार करून हे भांडवल जगामध्ये आपला कब्जा करत होतं. आता त्यांनी अत्यंत उघड्या नागड्या पद्धतीनं, अत्यंत हीन पद्धतीनं सगळ्या म्हणजे युनोपासून प्रत्येक संस्थेची अवहेलना करून त्यांनी ज्या प्रकारचा हा सगळा व्यवहार चालवलेला आहे. त्याच्यामुळे एक नवीन अवस्थाच ही भांडवलशाहीची निर्माण झाल्यासारखी आता होते की भांडवल तेच आहे, हितसंबंध तेच आहेत, साम्राज्यवाद तोच आहे, परंतु त्याची कार्यपद्धती पूर्णपणे बदललेली आहे. आणि या काळामध्ये जरी दिसत असलं की ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्यामध्ये आता एक 4-8 दिवसामध्ये काहीतरी भांडणं तयार झाले, तरी ही भांडणं ही अत्यंत वरवरची, म्हणजे सापनाथ आणि नागनाथ यातल्या फरकासारखं आहे.
बरं.
केवळ कशा पद्धतीनं आरेरावी करायची, हे दोन जे डेमॉन्स ज्याला म्हणतो आपण, राक्षस आहेत, यांच्यामधली अंतर्गत लढाई आहे. एका कुठल्या तरी क्षणाला ते परत एकत्र येतील जसे आधी होते.
बरोबर.
त्यामुळे त्याचा आपल्याला काही लाभ नाही, त्यांच्यातल्या भांडणाचा झाला तर तोटाच होईल.
सर, आता इथून पुढे मग मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भूमिका काय असणार आहे आणि या सगळ्यांचा विरोध कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात?
आता विरोध कशा पद्धतीनं व्यक्त करायचा हा मोठा अवघड भाग आहे, कारण याच्यामध्ये हे सगळे जे करार होतात ते अत्यंत गुप्ततेच्या सगळ्या आवरणाखाली असतात, त्याचे तपशील कळत नाहीत, न्यायालयात गेला तरी कळत नाही. त्यामुळे न्यायालयांना सुद्धा एक दरवाजा ठोकून काय फारसा काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे रस्त्यावरती विरोध करणं एवढे करते. तर 9 जुलैला देशातला सगळे कामगार वर्ग संप करणार आहेत, सगळा कामगार वर्ग संपात उतरणार आहे. त्याच्यामध्ये अनेक जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये खाजगीकरणाचा मुद्दा आहे आणि हे अत्यंत हीन प्रकारचं खाजगीकरणच आहे, देशविघातक खाजगीकरण आहे, केवळ आर्थिक विघातक नाही तर देशविघातक खाजगीकरण आहे. तेव्हा ते सगळे मुद्दे आम्ही 9 जुलैच्या आमच्या संपामध्ये रस्त्यावरती आणू, जनतेपर्यंत पोचू आणि त्याच्यामधून काहीतरी लोकशाहीचा आवाज कुठेतरी ऐकला जाईल अशी आम्हाला आशा आहे.
सर, कम्युनिस्ट पक्षाचा विरोध तंत्रज्ञानाला आहे की जे तंत्रज्ञान प्रोव्हाइड करतात त्यांना आहे?
तंत्रज्ञानाला विरोध असण्याचा प्रश्नच नाही आहे. विशेषतः या क्षेत्रातलं जे तंत्रज्ञान आहे, ज्या तंत्रज्ञानामुळे इंटरनेट सेवा ही सॅटेलाइट्समधनं संचालित होईल, त्याच्यामुळे तिथं लोकल टॉवर्स वगैरे यांना जवळपास काही महत्त्व राहणार नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारे जर इतकी व्यापक जर सेवा सर्वदूर अशी निर्माण, सर्वदूर पसरणारी, विश्वासार्ह निर्माण होत असेल तर कोणाचा विरोध असण्याचा प्रश्नच येत नाही. प्रश्न आहे ती कोणाच्या हातात त्याचे नियंत्रण, म्हणजे डाटा सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे तो मुद्दा आहे आणि ते कोणाच्या हातात द्यायची.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे जग आता एकच आहे, वर्ल्ड is one village, हे दिवस आता नाही आहेत. हे ज्या पद्धतीनं ट्रम्प आणि अमेरिका काम करते आहे त्याच्यामधून आता त्यांच्या हातात अशा प्रकारचे नियंत्रण जाणं हे आपल्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. आणि म्हणून तंत्रज्ञानाला विरोध नाही, ते विकसित करण्याची आपल्याकडे क्षमता आहे. जर आपण मंगळापर्यंत पोहोचू शकतो आणि चंद्रावरती यान उतरवू शकतो तर आपण हे तंत्रज्ञान नक्कीच विकसित करू शकतो. याच्यासाठी थोडासा वेळ आणि थोडासा अवसर, थोडीशी संधी द्यायला पाहिजे. ती संधी दिली तरी सहज शक्य आहे. तंत्रज्ञानाला विरोध करण्याचा मुद्दाच नाही.
राजकीय इच्छाशक्ती महत्वाची आहे.
राजकीय इच्छाशक्ती या सरकारला नाही असली तर ती उलटी आहे.
हां,
हे बंद कसं करायचे याची इच्छाशक्ती त्यांच्याकडे आहे, कारण अदानी आणि अंबानी यांच्यासाठीच सगळं देश चालतो.
BSNL.
याच्यात एक तर अंबानी आहेतच, आता त्यांनी होकार दिल्यानंतर लगेच करून टाकलं त्यांनी.
तर हे होते Ajit Abhyankar सर. आगामी काही दिवसांमध्ये स्टारलिंक भारतामध्ये इंटरनेट प्रोव्हाइड करणार आहे, मात्र त्या अगोदरच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं या कंपनीच्या माध्यमातून देशाच्या सुरक्षेसाठी कशा पद्धतीनं धोके आहेत हे सांगितलं आहे. आगामी काळामध्ये ते त्यांच्या पद्धतीनं विरोध देखील करणार आहेत. पाहूयात या सर्व घडामोडींच्या बाबतीत पुढे काय घडतं. तुर्तास तिथंच थांबूयात. धन्यवाद.